नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महापालिकेच्या दिनविशेष कार्यक्रमाअंतर्गत आयोजित या सोहळ्यात शिवरायांच्या जाज्वल्य इतिहासाचे स्मरण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. मारुती चौक येथे अश्वारूढ पुतळ्याचे पूजन. मारुती चौक, सांगली येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्यास महापौर श्री धीरज सूर्यवंशी यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मारुती चौक येथील कार्यक्रमानंतर महानगरपालिका सांगली मुख्यालयात विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यालयातील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महापौरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी शहराचे प्रथम नागरिक तथा महापौर श्री धीरज सूर्यवंशी यांच्यासह खालील मान्यवर उपस्थित होते. श्री गजानन मगदूम, माननीय उपमहापौर, श्री मंगेश चव्हाण, माननीय विरोधी पक्षनेता, श्री सत्यम गांधी, माननीय आयुक्त, श्री राहुल रोकडे, माननीय अतिरिक्त आयुक्त, श्रीमती अश्विनी पाटील, माननीय उपायुक्त यांच्यासह यावेळी महापालिकेचे सन्माननीय सदस्य, सर्व विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महापालिका प्रशासनाच्या वतीनं या निमित्ताने शहरात विविध ठिकाणी स्वच्छता आणि सुशोभीकरणाचे आयोजन करण्यात आले होते. लोकसंदेशसाठी अजय माने यांचा रिपोर्ट.